अयोध्या नगरीसोबत साक्री नगरी देखील सजली. राम मंदिरासह स्वप्नपूर्ती मारुती मंदिरावर आकर्षक रोषणाई, तर जी के नांद्रे कला महाविद्यालयातील कला शिक्षक रामचरण वैष्णव, सुधीर कासार, हेमंत राठोड, शरद चव्हाणसह विद्यार्थ्यांनी सुमारे चारशे किलो रांगोळीतून वीस तासात प्रभू श्रीरामांची प्रतिमा साकारली आहे. भाडणे शिवारातील नवनाथ मंदिर येथे एकवीस बाय सत्तावीस फुटी रांगोळीतून प्रभू श्रीरामाची प्रतिमा साकारली आहे. इतकेच नव्हे तर साक्री शहरातील पोलीस लाईन येथील स्वप्नपूर्ती मारुती मंदिराच्या परिसरात रांगोळीतून प्रभू श्रीरामाची प्रतिमा साकारून श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. ही रांगोळी पाहण्यासाठी साक्रीकरांनी एकच गर्दी केली होती. कलाकार ग्रुपच्या वतीने रामलल्ला प्रकट दिनाच्या आगळ्या वेगळ्या शुभेच्छा देण्यात मोलाचा वाटा दिसून आलाय. अयोध्या येथे राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असल्याने बावीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी ऐतिहासिक सोहळा पार पडणार. मोठ्या उत्साहात अयोध्या नगरीत प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. देशभरासह साक्री शहरात देखील भगवेमय वातावरण निर्माण झाले आहे. साक्री शहरातील राम मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात आली असून दोन्ही बाजूस भगवी पताकांची सजावट करण्यात आली आहे. सकाळी सहा वाजता प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचा अभिषेक, नऊ वाजेपासून भजनाचा कार्यक्रम, बारा वाजून तीस मिनिटांनी मलांजन येथील माजी सरपंच कारसेवक ऋषिकेश मराठे यांच्या शुभ हस्ते महाआरती होणार आहे. त्यानंतर प्रसाद वाटपाचा कार्यक्रम, दुपारी दोन वाजेपासून अखंड रामनाम जप होणार आहे. सर्व रामभक्तांनी सदर सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन श्रीराम मंदिर संस्थान व रामभक्तांच्या वतीने करण्यात आले. पोलीस लाईन येथील स्वप्नपूर्ती मारुती मंदिरात होणारी कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी साडेसात वाजता अभिषेक, साडेदहा ते एक भजन, सायंकाळी साडेसहा रामरक्षा स्तोत्र पठण, हनुमान चालिसा, हनुमान स्तोत्र, प्रभू श्रीरामांची आरती, भक्ती संगीताचा कार्यक्रम. सायंकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम. सर्व रामभक्त व महिला भगिनींनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन स्वप्नपूर्ती मारुती मंदिर भक्तगण व सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
श्रीरामलल्ला प्रतिष्ठा दिनाबद्दल आम्ही सर्व कला शिक्षक, वैयक्तिक मी रामचरण वैष्णव, सुधीर कासार सर, हेमंत राठोड सर आणि सर्व ड्रॉइंग कॉलेजचे बरेचसे विद्यार्थी, या सर्वांनी मिळून आम्ही प्रकट दिनाच्या एक शुभेच्छांबद्दल रांगोळी बनवली. नवनाथ मंदिरांजवळ साधारण ती एकवीस बाय सत्तावीस फूट रांगोळी बनवलेली आहे. साधारणतः दीडशे किलो त्याला रांगोळी लागली आणि दहा तास त्याला लागलेले आहे. आणि ही रांगोळीसुद्धा दहा वाजेपासून तर आता वाजलेले असतील एक सात वाजेपर्यंत ही ही काम चालू आहे. म्हणजे नऊ दहा तास दोघं रांगोळ्या पुरल्या. उत्साह साक्रीमध्ये अगदी छानच आहे. असंग रंग रंग रंगसंगती योजना संकल्पना ही कलाकार ग्रुप साक्री ह्या निमित्ताने आम्ही करत आहोत.
ग्रुपच्या माध्यमानं कालपासून नवनाथ मंदिर या ठिकाणी वैष्णव सर, राठोड सर आणि मी कासार सर मिळून आणि चित्रकला महाविद्यालयाचे काही विद्यार्थी यांनी ज्या साक्री परिसरातील जे तमाम हिंदू तमाम नागरिक जे आहेत त्यांच्या संकल्पनेतून जे काही रामलल्ला प्राणप्रतिष्ठेची ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना आम्ही रांगोळीच्या माध्यमानं आ कालपासून साकारत आहोत. तर त्यापैकी नवनाथ मंदिर या ठिकाणी पंचवीस बाय पस्तीस फुटाची रांगोळी काल सकाळी एक वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत सर्व मिळून आम्ही रांगोळी साकारली. तसेच आज स्वप्नपूर्ती मारुती मंदिर पोलीस लाईन साक्री या ठिकाणी आज सकाळी दहा वाजेपासून तर आज सात साडेसात वाजेपर्यंत आम्ही ही रांग राम रांगोळी हिचं काम चालू आहे. यात आम्ही विविध रंगसंगती रंगसंगतीच्या माध्यमानं रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा सोहळा साकारण्याचं काम करीत आहोत. या ठिकाणी थांबतो.